मानसिक थकवा असण्याची लक्षणे आणि उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आयुष्यात प्रत्येकाला मानसिक थकवा येतो. कोणी कितीही श्रीमंत असला, पैसेवाला असला तरीही अडचणी त्याच्याही आयुष्यात असतात. मानसिक ताण तणाव प्रत्येकाला असतो आणि त्यातूनच मानसिक थकवा यायला लागतो आणि त्याचा परिणाम आपल्या रोजच्या कामावर तर होतोच, शिवाय आपल्या शारीरिक आरोग्यावर देखील होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मानसिक थकवा आला असण्याची लक्षणे काय आहेत, भावनिक आणि मानसिक लक्षणे काय आहेत त्याबद्दल अगोदर बघूया. नंबर एक, सततचा निराशावाद. कामाबद्दल आणि भविष्याबद्दल नकारात्मक दृष्टिकोन निर्माण होणे. आपल्या रोजच्या कामात अगदी साध्या साध्या कामांचा कंटाळा येणे, निराशा वाटणे, भविष्याबद्दल कोणतंही कुतूहल, उत्साह नसणे, निराशा असणे ही मानसिक थकव्याची काही लक्षणे आहेत. नंबर दोन, भावनात्मक दडपण. छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड होणे, अचानक रडू येणे किंवा भावना व्यक्त करण्याची इच्छा न होणे ही भावनात्मक दडपणाची लक्षणे आहेत जी मानसिक थकवा दर्शवतात. तिसरं लक्षण आहे अलिप्तता म्हणजे डिटॅचमेंट. आपले सहकारी असो, मित्र असो किंवा कुटुंब यांच्यापासून भावनिकरित्या दूर राहणे, कामापासून किंवा आवडीच्या गोष्टीपासून तोडल्या गेल्यासारखं किंवा दूर गेल्यासारखं वाटणे ही अलिप्ततेची लक्षणे आहेत. नंबर चार, एकाग्रतेचा अभाव, लॅक ऑफ फोकस. कोणतेही काम व्यवस्थितरित्या पूर्ण न करू शकणे किंवा निर्णय घेण्यात अडचणी येणे, आपल्या कामाकडे लक्ष नसणे किंवा कोणताही निर्णय घेताना गोंधळलेले असणे यावरून आपल्यात एकाग्रतेचा अभाव आहे हे दिसून येते. नंबर पाच, स्वतःच्या क्षमतेवर शंका. मी हे करू शकतो या आत्मविश्वासाच्या ऐवजी माझे काम चांगले नाही किंवा मी अपयशी आहे असे वाटणे. कुठलंही काम सुरू करण्याअगोदरच आपण स्वतःवर शंका घेतो. मी हे करू शकेन का? माझ्याकडून हे होईल का? काम पूर्ण होईल का? केलेलं काम कोणाला आवडेल का? असे अनेक प्रश्न आपल्या मनात येतात जे आपला आत्मविश्वास कमी करतात किंवा आपल्यात आत्मविश्वास कमी आहे हे दाखवतात. आता बघूयात मानसिक थकव्याची शारीरिक लक्षणे काय आहेत. नंबर एक, सततचा थकवा. दिवसभर झोप झाल्यानंतरही सतत थकवा जाणवणे किंवा रात्री पुरेशी झोप होऊनही दिवसभर थकवा जाणवणे.
नंबर दोन, झोपेच्या समस्या. झोप न लागणे किंवा खूप जास्त झोप लागणे ही मानसिक थकव्याची लक्षणे आहेत जी शरीर आपल्याला दाखवत असते. नंबर तीन, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे. वारंवार सर्दी, ताप किंवा लहान सहान आजार होणे ही मानसिक थकव्याचीच लक्षणे आहेत जी शरीर आपल्याला दाखवत असतं. नंबर चार, शारीरिक वेदना. वारंवार डोकेदुखी, पाठदुखी किंवा स्नायूंमध्ये तणाव जाणवणे. आता बघूयात मानसिक थकव्यावर उपाययोजना काय आहेत. Solution for mental burnout. मानसिक थकवा दूर करण्यासाठी केवळ विश्रांती नव्हे तर तुमच्या जीवनशैलीत आणि कामाच्या पद्धतीत बदल करणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी नंबर एक, सीमा निश्चित करा. Set clear boundaries. कामाचे तास संपल्यावर ईमेल, व्हॉट्सअप किंवा कामाशी संबंधित असलेले ॲप्स तपासणे पूर्णपणे थांबवा. कामासाठी आणि वैयक्तिक आयुष्यासाठी स्पष्ट सीमा ठरवा. कामाला किती तास द्यायचे आणि वैयक्तिक आयुष्यासाठी किंवा स्वतःच्या आनंदासाठी किती तास द्यायचे हे ठरवा आणि तसं ते आचरणात देखील आणा. नंबर दोन, नकार द्या. तुमच्या सध्याच्या कामापेक्षा जास्त काम किंवा जबाबदारी घेण्यास नम्रपणे नाही म्हणायला शिका. ज्या कामामुळे मानसिक थकवा जाणवेल तेवढं काम घ्यायचं नाही. आपल्याला जितकं झेपेल तेवढंच काम करायला घ्या. कोणी जास्त लोड देत असेल कामाचा तर स्पष्ट आणि नम्रपणे त्याला नाही म्हणायला शिका. नंबर तीन, कामाची पद्धत बदला. Change work habits. Micro break. दर साठ ते नव्वद मिनिटांनी तीन ते चार मिनिटाचा एक मायक्रो ब्रेक घ्या. स्ट्रेचिंग करा. स्क्रीनपासून दूर राहा. पॉमोडोरो तंत्र म्हणजेच एकाग्रता वाढवण्यासाठी कामाचे सत्र पंचवीस मिनिटांचे ठेवा आणि त्यानंतर शॉर्ट ब्रेक घ्या. यामुळे मानसिक थकवा जाणवणार नाही आणि कामातला उत्साह टिकून राहील. सर्वात महत्त्वाचे काम. दररोज सगळ्यात महत्त्वाची एक ते तीन कामं निश्चित करा आणि दिवसभराच्या शेवटपर्यंत तेवढीच कामं पूर्ण करा. यामुळे जास्त कामाच्या यादीमुळे येणारा ताण आपोआप कमी होईल. आता महत्त्वाचं म्हणजे स्वतःची काळजी घ्या. Priorities self care. दररोज सात ते आठ तासांची झोप घ्या. व्यायाम करा. दररोज काही किलोमीटर चालायला जा. शरीराची हालचाल होईल असं पहा. रोज दहा मिनिटे तरी ध्यान करा. मन कसं शांत राहील याची काळजी घ्या. तर ही होती मानसिक थकव्याची कारणं आणि त्यावरील उपाययोजना. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.